कौटुंबिक कारणातून झालेल्या वादामुळे सातपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी आलेल्या एका विवाहित महिलेने पोलीस ठाण्यात जाण्यापूर्वी बाहेरच मनगटाची नस कापून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. वेळीच पोलिसांनी धाव घेत महिलेला उपचारासाठी रुग्णालयात हलवल्यामुळे तिचा जीव वाचलाय. मनीषा पाटील, वय वर्ष चाळीस असं शिवाजीनगर येथील रहिवाशी असलेल्या या महिलेचं नाव आहे. पाटील यांचे एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध असल्याचं पोलिसांच्या प्रथमदर्शनी तपासातून समोर आलंय. त्या व्यक्तीने त्यांच्याकडून काही पैसेही घेतले असून त्यांना कुटुंबातील काही लोक त्रास देत असल्यामुळे त्यावरून वाद सुरू होते. या वादातून त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चिठ्ठीतील मजकुरात लिहिलं असल्याचं सातपूर पोलिसांनी सांगितलंय. रुग्णालयाच्या वैद्यकीय नोंदीवरून पोलिसांनी घटनेची नोंद करून घेतली आहे. महिलेकडे सापडलेल्या चिठ्ठीवरून पुढील तपास सातपूर पोलीस करताय. घडलेल्या या घटनेमुळे सातपूर पोलीस ठाण्याच्या परिसरात एकच खळबळ उडाली होती.